नमस्कार, मी गीतांजली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे आणि ही संध्याकाळची वेळ आहे. तर या आधीचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर टियासाठी आम्ही एक नवीन wardrobe ऑर्डर केला होता ॲमेझॉनवरून आणि मस्त असा छान तयार झालेला आहे. तर आता टियाला पण खूप एक्साइटमेंट आहे आणि मला पण एक्साइटमेंट आहे की ती कशा पद्धतीने त्याच्यामध्ये सगळ्या तिच्या गोष्टी अरेंज करते, काय काय ठेवते, कसं कसं करणार आहे आणि नंतर पण ती पुढे चालून कसं हँडल करणार आहे. तर चला आज ते सगळी आवरावरी करायची आणि ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तिची आता लवकरच स्कूलसुद्धा सुरू होणार आहे. तर म्हटलं ते आधी सगळं व्यवस्थित अरेंज करून द्यावं आणि 4-5 दिवस तिला सुद्धा सांगावं की तुझ्या वस्तूपासूनच जर आपण सवय लावली लहान मुलांना तर ते पुढं चालून तसं हळूहळू करतात. तर मग तिचं जे काही सामान आहे, म्हणजे शाळेतून तिचे युनिफॉर्म दिलेत, काही बुक्स वगैरे आहेत, तर जे काही आहे ते सगळं इथं मी व्यवस्थित अरेंज करून तिला देणार आहे, जेणेकरून तिला पण कळेल की आपण मग हे इथेच ठेवलं पाहिजे. तिचे रेग्युलरचे कपडे वगैरे सगळं त्याच्यामध्ये अरेंज करणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया, पटपट आवरून घेऊया. मी कसं अरेंज करते ते पाहत राहा तुम्ही video continue. So let's go. इथे आमचं एक पहिलं आमचं जे कबोर्ड होता तर तो त्यातला एक पार्ट इथे आहे, म्हणजे तीन ह्याचा होता जॉईंट, त्यातला एक आम्ही पार्ट इथे ठेवला आहे. त्याच्या बाजूलाच आमचा हा ड्रेसिंग टेबल आहे आणि इकडच्या साईडला आहे कॉट. पण याच्यामध्ये एक थोडीशी जागा होती आणि त्या जागेत व्यवस्थित हा तिचा wardrobe ॲडजस्ट झालेला आहे. म्हणजे काहीच जागा एक्स्ट्राची लागली सुद्धा नाही आहे आणि काही शिल्लक सुद्धा राहिली नाही, करेक्ट फिट झाला आहे तिथे तो. आणि मग मी आता इथेच ठेवायचा विचार केला, जेणेकरून मग इथल्या इथे हे सगळं एका साईडला राहील व्यवस्थित आणि इकडच्या साईडला आहे आमचा कॉट. तर चला आता पटकन आपण हे आवरून घेऊया. जेव्हा याच्या शाळेमधून बॅग दिली होती, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं तिचं सामान वगैरे दिलं होतं, तर ते काय तेव्हा मी दाखवलं नाही आहे. तर आता डायरेक्टली बघा एवढी बॅग आहे, एवढ्या बॅगेत आहे तिचं सामान. तर हे आता आपण इथे पटपट लावून घेऊया आणि नंतर मग तिचे रेग्युलरचे म्हणजे युनिफॉर्म आणि ह्याच्यासाठी किती जागा लागते ते बघू, त्यानुसार मग तिचे रेग्युलरचे कपडे पण मग इथेच ठेवून देऊया.
2 minutes, 2 minutes.
हा देऊ, शांत बस. या, का करायचं पटकन जा. का नाही का? बरं. बोलू नको. आता नाही म्हणलं, वापस देऊया. माझ्या किती बघ, तर इथं बघू शकता, जसं तिचे सगळे युनिफॉर्म वगैरे आम्ही घेऊन आलो होतो, तर ते बॅगमधून पण मी काढले नव्हते, कारण आत्तापासून जर काढलं तर ते खराब होतील, त्यामुळे सगळं तसंच ठेवलं होतं आणल्यानंतर. म्हटलं की जेव्हा स्कूल सुरू होणार आहे त्याच्या 8 दिवस आधी आवरता येईल आणि आता तिच्या स्कूलला 8 दिवसच बाकी आहेत, तर मग आता सगळं तेच मी आता अरेंज करून घेत आहे. एवढ्या सगळ्या पॉलिथीन, हे बॉक्सेस वगैरे आता सगळं काढून साईडला टाकलं आहे. याचे इव्हन टॅगसुद्धा आम्ही काढलेले नव्हते आणि आता हे सगळं मी व्यवस्थित आवरायला घेतलं. याचंसुद्धा चालू होतं की तिने तिचे शूज वगैरे काढले होते, तर ते खालच्या ह्याच्यामध्ये ठेव म्हटलं तिला. ती वरतीच ठेवत होती, पण तिला म्हटलं नको खालीच ठेव, आणि ते नवीन आहेत सध्या त्यामुळे खालीच ठेवलेत मी, म्हणजे आतमध्येच ठेवलेत वॉर्डरोबच्या. अलीकडे सुद्धा बघा तिने किती पसारा केला आहे, सारखं काही ना काही घेणं हे ते असं चालूच असतं. आता अशा प्रकारे मग तिचे बाकीचे पण जे काही कपडे आहेत तर ते पण सगळे मी आणले. म्हणजे जे आमचं मोठं कपाट आहे त्यामधून तिचे सगळे आता इकडच्या रूममध्ये मी कपडे आणलेत आणि ते सगळे कपडे मी इथेच अरेंज करणार आहे. मग अशी तिला म्हणत होती की Tiya तू सीझर घेऊन ये म्हणून, पण ती नाही म्हणत होती टॅग कट करण्यासाठी, पण फायनली तीच घेऊन आली. तर आता मी सगळे इथं कपडे ठेवून देत आहे आणि तिला पण बघा किती घाई झाली आहे कपडे ठेवायची, माझ्यापेक्षा जास्त. तर ती तसेच ठेवतीये पण असं सगळं. तर तिला म्हटलं की नाही Tiya, असं थोडंसं घडी घालून ठेवत जा, म्हणजे तिला पण सवय लागेल. आणि शेवटी मुलगी आहे तर मुलींना तर सगळ्याच गोष्टी आणि सगळीच कामे करावे लागतात. तसं तिचा जर मूड असेल ना तर खरंच ती मला बऱ्याच वेळेला मदत करते. आमचे रिलेटिव्ज पण जेव्हा केव्हा घरी येतात ना तर तेव्हा मला सुद्धा म्हणतात की लेक केली आहेस तर खरंच भाग्य आहे, म्हणजे की लेक तुला आत्तापासूनच मदत करते. तर कोणतं पण काम असेल ना तर ती बऱ्याच वेळेला म्हणते की मम्मी मी करते मी करते. तर मुलांच्या बाबतीतलं मला काही माहीत नाही, कारण मुलांचा तेवढा एक्सपिरियन्स नाही आहे, पण मुलीचा तर आहे की मुलगी खरंच समजूतदार असते आणि स्वतःहून बऱ्याच वेळेला सगळ्याच गोष्टी ती करत असते. तर हे कामाच्या बाबतीतलं झालं. काम सोडून जरी म्हटलं ना तरी ती बऱ्याच वेळेला असं म्हणते की मम्मी काय झालं तुला, म्हणजे जर कधी काय झालं असेल किंवा आमच्या दोघांमध्ये काय झालं तरीसुद्धा ती तसं म्हणते. बऱ्याच वेळेला मग आम्ही दोघं थोडंसं मोठ्याने जरी एकमेकांना नॉर्मली बोलत असतो तर तिला असं वाटतं की आम्ही एकमेकांशी ओरडतोय, भांडतोय. तर तेव्हा ती म्हणते की तुम्ही दोघं मस्ती करू नका, असं चालू असतं तिचं. तर खरंच मुली समजूतदार आणि लहान वयातच म्हणजे त्यांना खूप काही गोष्टी कळायला लागतात. तर आता सगळेच कपडे इथं माझं अरेंज करणं चालू आहे, पण आता वरचीवर थोडी ती आगाऊसुद्धा होत आहे. म्हणजे आता जसं जसं तिला कळत आहेत तशा तशा गोष्टी. तिला सांगितलं आहे की तुझं इथं सामान ठेवलं आहे तर ते काही आत्ता घेऊ नको, स्कूल चालू झाल्यानंतर जसं टीचर सांगतील त्याप्रमाणे मग मी तुला स्कूलमध्ये देत जाईन आणि तिकडेच मग त्याचं काय आहे ते करत जा. कारण त्यांनी असं आर्ट क्राफ्टसाठीचं पण जे काही लागतं म्हणजे पेपर वगैरे थोडंसं तसं पण ते पण दिलेत, इवन तिचे बुक्स पण दिलेले आहेत, ते आत्ताच नको हात लावू म्हटलं, ठीक आहे म्हटली. आणि एक कप्पा खाली रिकामा राहिला होता तर ती म्हणत होती की मम्मी मग इथे काय ठेवायचं, तिला म्हटलं ठीक आहे तुझे टॉयज ठेव.
पण नंतर आता पुढे ती पण काय म्हणते, तर तुम्ही पण आता नक्कीच बघा आणि सांगा. तर फायनली Tiyaचा wardrobe लावून झालेला आहे आणि अजून जे खूप फंक्शनल वगैरे कपडे आहेत तर ते मी तिकडेच मेन याच्यामध्ये ठेवलेत, पण इथले पण हे रेग्युलर म्हणजे यूज करू शकतो म्हणून ठेवलेत, कारण हे माझ्याकडे मला सुद्धा म्हणजे एवढं माहीत नव्हतं की हिच्याकडे एवढे कपडे आहेत. आणि आता पाहिल्यानंतर वाटते की कपडे घ्यायची गरज नाही, हिच्याकडे पण भरपूर कपडे आहेत, तेच तेच घालण्यात नाही आलेले. तर आता हेच सध्या वापरायचे आहेत, आता सध्या तर काय जास्त करून घ्यायचे नाही कपडे. तर अशा प्रकारे पूर्ण आता wardrobe तिचा organize केला आहे. तर मी तुम्हाला एकदा दाखवते की याच्यात कशात काय काय ठेवले ते. तर चला, तर वरती इथं तिचे सगळे कपडे ठेवलेत. याच्यामध्ये इकडे सगळे तिचे वन पीस आहेत, 2-3 आहेत तिच्याकडे, 2-3 नाही सॉरी, 1 2 3 4 आहेत तिच्याकडे वन पीस. आणि हे असे थोडेसे नेटचे वगैरे टॉप आहेत, 1-2 ते ठेवलेत. त्यानंतर इथे असेच 2-3 एक्स्ट्राचे टॉप आहेत थोडेसे चांगले, म्हणजे जे बाहेर घालण्यासारखे आहेत. आणि इकडे तिचे घरी मी स्टिच केलेले आहेत ते सगळे ड्रेस आहेत, म्हणजे तिचा तो लेहंगा छोटासा, एक घागरा टाईप तशा टाईप आहेत ते इकडे आहेत. तर हे वरच्या ह्याच्यामध्ये ठेवले, हे काही जास्त म्हणजे वापरातले नाही आहेत, त्यामुळे आता हे लावून टाकूया आपण. त्यानंतर खालचा पार्ट सुरू होतो. इथे पण खूप रेग्युलर घरी वापरातले नाही आहेत. थांबते एक मिनिट बा, अगं दाखवू दे ना एक मिनिट, किती छान ठेवले Tiyaने मस्त, काय काय दाखवू बघू. वाव, तुला आवडले का wardrobe? तर इकडे तिच्या जीन्स आणि शॉर्ट्स पॅन्टीज ठेवल्यात. इकडे तिचे 1-2 जंपसूट आहेत आणि इकडे शर्ट्स आहेत एक्स्ट्राचे असेच घालण्याचे. त्यानंतर इथे तिचं सगळं स्कूलचं जे सामान दिले तर ते सगळं इथे ठेवले आणि तिच्या घरचे पण काही असेच नोटबुक बुक वगैरे आहेत ते इथे ठेवले आहेत. हे सगळे स्कूलचे युनिफॉर्म आहेत. आणि इथे तिने आता म्हणली इथे काय ठेवायचं, तर म्हटलं ठीक आहे तुझे टॉयज ठेव. आणि तिचे इथे शूज स्कूलचे आणि हे आहे तर ते पण इथेच ठेवले की म्हणजे सध्या नवीन आहेत, अजून यूज केले नाही त्यामुळे ठेवले. म्हणजे अजून 2 तिच्याकडे कप्पे आरामात आहेत, भरपूर कपडे याच्यात दुसरे पण बसू शकतात. पण मी सध्या हे बाकीचे पण नाही ठेवले, कारण ते जसं आत्ताच ठेवलं ना, हा लावटी या, तर तिनं प्रत्येक ड्रेस काढणार आणि मम्मी मला हेच घालायचं आहे म्हणणार, त्यामुळे ते काही कपडे मी इथे नाही ठेवलेले तिचे, असं केले. हे वापरले तरी एवढं काही इश्यू नाही. हां लाव, रडायचं नाही तसं बाळा, असं करायचं नंतर लावायचा.
आवडले का तुला? कोणी आणले Tiyaला wardrobe? मम्मीने आणले का? तर चला अशा प्रकारे Tiyaचं मेन म्हणजे कपाट आवरून झाले आणि मग तिचं पण खूप गोंधळ व्हायचा, कुठले कपडे घालायचे आणि काय असं व्हायचं. तर आता हे सगळं व्यवस्थित झाले आणि ते लागले व्यवस्थित, ते पण महत्त्वाची गोष्ट आहे. अशा प्रकारे आहे पूर्ण आमचं आता. छान वाटतंय म्हणजे मला पण.
Tiya म्हणते बघा तिचा हे रुमाल राहिला आणि पर्स राहिली म्हणे, तर तो खालचा जो कप्पा रिकामा आहे त्याच्यामध्ये आता तिचा रुमाल आणि पर्स वगैरे ठेवायला देईल. म्हणजे तिचं सगळं टॉईज पण नको याच्यामध्ये, कारण टॉईजला ऑलरेडी आम्ही 2 बॅग घेतलेले आहेत त्याच्यामध्ये ठेवते ती. कारण टॉईज म्हटलं ना परत ती सगळेच टॉईज त्याच्यामध्ये घालणार, त्याच्याकडे भरपूर टॉईज आहेत. तर असं होणार.
दे ना.
आता हे खाली ठेवायचं मला, इथे ठेवायचं, इथे टॉईज नाही ठेवायचे. हा इथे काय ठेवायचं, सगळ्या Tiyaच्या पर्स रुमाल ठेवायचे सगळे.
इथे राहू दे ग.
ओके.
ओके.
थांब बाळा, हे कपडे राहिलेत अजून. आता हे डेली यूजचे अजून होते, परत तिकडचे अजून ते पण काढलेत, ते पण इथंच ठेवता येईल, म्हणजे जेणेकरून हे पण परत अजून लक्षात राहतील की हे पण घालायचे आहेत म्हणून. हे वरती ठेवले होते, याच्यामधलं काही कलेक्शन 5-6 ड्रेस आहेत, तर हे पण आता लगेच ठेवून देते मी
आणि मम्मी, आणि ही कुठे ठेवता?
इथं, म्हणजे घालायला येतील. हो
आणि इथे ठेव, कोणी इथे ठेवता इथं?
काय इथे साईडला काय ठेवायचं म्हणते बघा ते साईडला का बाळा, साईडला तू रुमाल ठेवू शकती.
इथे रुमाल असतो आणि इथं नसतं.
तर किड्ससाठी खरंच हे परफेक्ट असं wardrobe आहे. तुम्ही ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर ज्यांच्याकडे म्हणजे जास्त जागा वगैरे नसेल घरामध्ये ठेवायला तर तुम्ही हे वापरू शकता. एका किडला आरामात भरपूर कपडे बसतात त्यांचे, भरपूर काही म्हणजे 10 वर्षापर्यंतच्या मुलाचं तर भरपूर काही याच्यामध्ये सगळं सामान कपड्यांचं तर बसू शकतं आरामात. त्यानंतर हे बुक्स वगैरे पण एवढं काही सध्या तरी नाही आहे, त्यामुळे तिचे बसलेत, पण नंतर पुढे चालून वाढतील तर बुक्ससाठी असं पण आपलं सेपरेट सेक्शन असतंच, पण एक्स्ट्राच्या गोष्टी आणि आपले कपडे तर आरामात बसू शकतात. आमच्याकडे खूप जास्त काही सध्या wardrobe नाही आहे, त्यामुळे मग आम्ही हे घेतले सध्या तरी. आणि तिला पण म्हणजे छान वाटावं लहान मुलांना थोडंसं, त्यामुळे त्यांचं ते चालूच आहे तिचं बघा, सारखं ओपन करणं बंद करणं, हे ठेव ते ठेव, काय ना काय चालूच आहे तिचं. अगं काय पण नाही ठेवायचं Tiya, हे नसते ठेवायचं बाळा, हे खेळ हे नसते, फक्त इथं काय ठेवायचं कपडे. आणि हे बघा मला माहित होतं हे असंच होणार आहे म्हणून <laughs> सारखं काय पण ठेवणं चालूच आहे. आणि आता साईडच्या पॉकेटमध्ये म्हणते काय ठेवायचं म्हणून. आवडले का तुला?
आवडलं.
Thank you म्हणली का मग मम्मीला?
Thank you mummy.
कसे म्हणते thank you म्हणून दाखव ना.
Mom, thank you mummy.
मला हग नाही करत का?
नाही.
तर असा होता आमचा आजचा हे wardrobe organizationचा व्हिडिओ.
मम्मी.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.
मम्मी.
व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.